सचिन वाझेने त्याचं करिअर गडचिरोलीतून सुरू केलं. त्यानंतर ठाणे पोलिसांच्या गुन्हे शाखेत, मुंबई पोलिसांच्या क्राईम इंटेलिजन्स युनिट आणि खंडणी विरोधी पथकात त्याने काम केलं. त्याच्या या करिअरमध्ये सचिन वाझेने त्रेसष्ट एन्काउंटर केले होते. पण कदाचित तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, त्यात त्याला साधं खरचटलंही नाही. दोन हजार दोनच्या घाटकोपरमध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातला आरोपी ख्वाजा युनुस तुरुंगात होता. मात्र त्याचा मृतदेह आढळून आला एका दरीत. हा अशा एका आरोपीचा मृत्यू होता ज्याच्याकडे अनेक गुपितं होती. ख्वाजा युनुस मृत्यू प्रकरणाची सीआयडी चौकशी करण्यात आली होती. सचिन वाझे आणि त्याच्यासह बारा जणांना ख्वाजा युनुसची हत्या आणि पुरावे नष्ट केल्याप्रकरणी निलंबित करण्यात आलं होतं. दोन हजार सातमध्ये सचिन वाझेने पोलीस दलातून राजीनामा दिला. दोन हजार आठमध्ये तो शिवसेनेत गेला. दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी सचिन वाझेला पोलीस दलात पुन्हा घ्या असं फडणवीसांना सांगितलं होतं. मात्र फडणवीसांनी ॲडव्होकेट जनरलशी सल्लामसलत केल्यानंतर वाझेला पुन्हा पोलीस दलात रुजू करण्यास नकार दिला. कोविड काळात पोलीस दलात अधिकाऱ्यांची कमतरता असल्याचा हवाला देऊन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी दोन हजार वीसला सचिन वाझेला पोलीस दलात परत घेतलं. पण पोलीस स्टाफ कमी असल्याचं सांगत फक्त आणि फक्त सचिन वाझेचीच नियुक्ती करण्यात आली होती. त्याच्या एकट्याच्या नेमणुकीने पोलीस दलात असलेली अधिकाऱ्यांची कमतरता बहुधा भरून आली असावी. हे सगळं जाणून घेतल्यानंतर आता तुमचं मत काय आहे? सचिन वाझेला पोलीस दलात पुन्हा घेण्यासाठी उद्धव ठाकरे इतके इच्छुक का होते?